मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, नवरात्रीत मुलींचे पूजन म्हणजेच Kanya Pujan का करतात? नवरात्रीच्या शेवटच्या दिवसात विशेषतः अष्टमी किंवा नवमीला Kanya Pujan करण्याची प्रथा आहे. यामध्ये लहान मुलींना देवीचे स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते. शास्त्रानुसार 2 ते 10 वर्षाच्या मुली या अंबाबाईच्या 9 रूपांचे प्रतीक मानल्या जातात. त्यामुळे त्यांची पूजा करणे म्हणजे प्रत्यक्ष देवीची पूजा करण्यासारखेच आहे. स्त्री हीच शक्तीचे मूळ आहे. कन्यापूजनातून स्त्री शक्तीला मान व सन्मान दिला जातो. धार्मिक मान्यतेनुसार Kanya Pujan केल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो, अन्न धनाची कमतरता राहत नाही आणि जीवनात शांती सौख्य येते. नवरात्रीत आपण देवीची अखंड पूजा करतो, उपवास करतो. शेवटी Kanya Pujan करून आपण देवीप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करतो. मुलींना भोजन, वस्त्र, दक्षिणा देऊन सेवा आणि दानाचे पुण्य मिळते.